यो कुत्रा चावला का?
कुठला एवढा त्याच्या खाली झोपलेला असतो तो.
यो मग तू बघ त्याच्या खाली झोपले बघ.
तो मुली नाही, तो उठतो बघ, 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 काळा कलरचा, काळा कलरचा.
यो यो चावला रुपांश बघा, यो कुत्रा चावलाय बघ. हे रुपांश आज पण आलेला, ए जिम मध्ये आलेला. मला शालेंचा लवकर बरं काय झाला बघ, बोलतो माझी पोरीनी चापट दिले, चपलीचा फटका दिले. काय काय झाला गाय जाई फोटो माझा कुठे ठेवले, हार घालून नको देवा राग. मला नंतर दाखवतो हे फोटो का भरून आणले माझा. हा कानाला आणले असू नाही पाहिजे आपल्याला. इमोशनल हो डायरेक्ट. नवऱ्याने तुला दोन शिवा दिल्या ना, दोन कानाखाली दिल्या ना तुझ्या. वीक्स आलेला आहे आता, ही कशी लढणार नाही ती मी बघता आता. चला. हम्म
तिने नाही का हात उचलला, शालेन मारणं पुरीला गलत आहे ना, पोरांना मारणं चालतं.
हा आणि पोरीना मरला तर गलत.
हा हा
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गायज, तुमचा सर्वांचा लाडका मिस्टर रुपांश त्याला आता शाळेत चाललोय सोडायला. हे बघा बस गेली याची, बस गेली आणि आता बोलतो गाडीत मला सोड बोलतो. नाही रे बस गेली ना, कधी गेली?
हा हो जिमी
आता बॅग पहिले टाकायची नंतर.
बोल आता बघ ना.
अरे माझा फोन असू दे ना, फोन साईडला पण करता येतो ना तुला.
नाही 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 बोल तू बोल.
मग मी काय बोलतो, ते काय झालं, कुत्रा कसा चावला? आणि कुत्रा चावल्याच्या नंतर काल गेलता ना तू, कुठे गेलेला?
हा लय ना
लय लांब. औषध खाला?
लय डेंजर लागेल तो गोरा तेल माहित आहे ना?
गोरा तेल?
हा असतं तो.
हा
हा, तो पिल्ला म्हणजे त्याच्याने हे रकलं आपला काय बोलताय मी, लिंबू नाही मी विसरले रे.
निंबू, मग औषध
आपण टिकली कुठे ती लाल लाल कलरचा तो टिकली माहिती आहे ना ती, माहित आहे ना तुला?
कुठली टिकली?
अरे तू लावतेस ती बैठकीची ती टिकली.
हा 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 हम्म
मला प्यायला दिला, लय आंबट लागत आणि त्यानंच मला पाणी प्यायला सांगलेला नंतरला.
हा ना, बरं वाटतं आता.
माझा बरा वाटत मग.
पाय दुखतोय नाही आता? नाही दुखत. मग इंजेक्शन घ्यायला जायचं का?
हा नको नको, ऑरेंजची काय इंजेक्शन घ्यायचं
बेमटी यायला लागतं सात सात इंजेक्शन.
नको मला, इंजेक्शन नको नको मला, औषधच बरं असतं.
खरंच? यो कुत्रा चावला का?
कुठला एवढा त्याच्या खाली झोपलेला असतो तो.
यो मग तू बघ त्याच्या खाली झोपले बघ.
तो मुली नाही, तो उठतो हे बघ, ह्यो काला कलरचा, काला कलरचा,
यो यो चावला रुपांश बघा, यो कुत्रा चावलाय बघा, यो काला, यो काला कुत्रा चावलाय.
काला कलरचा यो डेंजर डेंजर.
हा
अशी बॅगीची मुलं असले हिचे पाटणाला चाव घ्यायला येत होता.
पाटणाला जावा गेला येत होता
मग नशीब हातात तो नाना मला वाचवायला लागलेला, नंतर त्याच्याच मागे लागला.
नशीब. हम्म <laughs> मग तुम्ही कसं केला त्याला?
नशीब भरला ना. हट हट.
हट हट असं नाही गेला तुम्ही त्याला?
हा तर नाना त्या- त्या मी त्याला केलं असतं ना, मला त्यांनी ठेवला बी नसता, कारण की तो काही झाला ना लय मधीन भर केला गे लय डेंजर कुत्रा तो.
ठेवला बी नसतं तुला त्यांनी. हम्म मधीम भरते कोणते?
मग मला उसाचा अभ्यास आला आम्हाला.
हो हो काल अभ्यास नव्हता.
आमची मॅ आणि काल आमची मॅथ्सची टीचर होती ना, मग तिने आम्हाला अवसाच अभ्यास पाठवला, म्हणजे दिल्ली शाळेत काहीच पाठवला ना, काहीच.
हम्म हा ना, तेच ना.
<laughs> मला बरा झाला, मस्त झोपायला तरी भेटला एक टाइम.
हम्म हम्म
औषध पिऊन गेलो मस्त. तू पिशील ना, उलट करशील तू.
औषध. हम्म
लय और बेकार, और बेकार, लय बेकार.
हा का? हम्म हे बघ रात्री ना कुठं घुसले.
शपथ
ऍक्सिडेंट बघा, डेंजरच झाले. को चालले
तिकडं तिकडं.
काय बस
हा बस होती ती.
कुठं?
हो ना,
<laughs>
काय करत होता?
गाणी बोलत चालले बघ कसं काय ओव्हरटेक करतो मला.
अरे
कशी काला बघली का काला?
लेडी लय डेंजर गाणी. म्हणजे पहिल्यांदा गाणी बघायला असं
<laughs> काय बोलत होता?
कोळीवाडा काय असं बोलत होता, मी ऐकलं ना.
डेंजर गाणी बोलत होता ना.
हो, अरे डिक्शन किती आहे? पाणी पाणी पाणी.
पाणी पाणी
तर गाय सॅमीच्या हातान काहीतरी ह ते मला दाखवत ना का ते सांग जरा.
कच्च जण.
कच्चाच ना ते दिवशी त्यांनी दाखवलंच असतील, चांगलाच असते ना ब्लॉक मध्ये.
हम्म हम्म
अरे मी माझा डब्बा तो तुम्ही घेतलेला तो तो तुम्ही चांगलाच असताल ना,
हम्म नाही ना,
चांगलेला मी आठवण होते म्हणून.
मग सकाळच्या पोटात काहीच नसतं ना. आता दोन केली घालेन नाही घातल्या खायला.
हा हा आणि खूप येशील तू तो. मी दूध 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 आल्यावर
दूध घालायला लय टाइम लागतो ते. और तू घाला जाम टाइम लागतं.
त्या जाऊ दे, तुला काहीतरी सांगायचा विचारू.
हम्म सांग ना.
तुझी आवडी लवकर बॉडीवर आता तू जातेस बरोबर.
बर्थडे पर्यंत बनवेन
बड्डे पण खराच ना बरोबर. ते दी ते तू ते दिवशी बोलला, तो बोलतो आमशील बोलतो जिम करून काही झालावी नाही गलावी ना.
बिना पावडर खाऊन. बघतो ना परत नेता ना शनिवारी भाऊज्या.
शनिवारी शाळा असली तर मी नाही यायचो. हा ते शनिवारी शाळा होती म्हणून.
चालेल
हम्म
भाऊज्या, तुला नेता ना मी परत जिमला शनिवारी.
कवा नेशील रविवारी? तुमची रविवारी जिम नसेल ना.
पण तिथं जिम गाईड, जर तुम्ही ना रुपांशचा ना जिमचा ब्लॉग बघितला नसेल ना तर नक्की जा मिस्टर रुपांश या युट्यूब चॅनल वरती आणि बघा, खतरनाक जिम केली रुपांशने, खतरनाक.
ते धावा धावाला मी पंधरा मिनिटं लावली, पंधरा मिनिटं धावलो मी त्याच्यावर.
हो ना.
आणि एक बोलताना ते एक बोलताना सॅमी एक बोलताना ते ना ते असं असं आणि ते ते बोलताना ते ना ते मी चार किल्लेच असतं
हम्म
आणि किती वेळा तीन वेळा मारलं ते असं एक दोन तीन ना. चला आता मी म्हटलं उंबारलेला. आता सॅमीची जिम बी दाखवून माझी शाळा बी दाखव ना तू नंतरला
दाखव माझी जिम,
दाखव ना चालेल दाखवीन दाखवीन.
गाडींचं दाखव माझी जिम.
आणि जिम मध्ये समोर आणि माझी शाळा तिकडं लई लांब लई लांब जाता आली आहे याची जिम. असती असती चालू स्पीड
कवडी येईल बघ उजराला.
शपथ ते दिवशी तुम्ही इथे गाडी लावलेली ना, मी बघला मी बघता.
हम्म
आता सॅमीची जिम दाखवता. ही बघा सॅमीची जिम आणि माझी समोर शाळा इथं दाखवता. बाबा शाळा आली आली शाळा आली आली. तुमच्या इकडे जिम का नाही सुटत? माझी बी सम ही बघा सनशाईन इंग्लिश स्कूल, माझी शाळा पोचलो मी. सॅम बाय सॅमी. टीचरच्या वेळी असतील आता, मॅडम टीचर सगळे आले असतील.
हम्म
आता आम्ही चाललो बाय.
चल बाय. थांब मी त्या साईडला सोडतो तुला.
चल चल.
चला गाईच, आपला वर्कआउट झालेला आणि मी निघतो आता घरी, कारण की शूटला जायचं आहे. आणि रुपांश आज पण आलेला, ए जिम मध्ये आलेला. मला शालेंचा लवकर बरं काय झाला बघ, बोलतो माझी पोरीनी चापट दिले, चपलीचा फटका दिले, अशी चप्पल अशी उठली रुपांच्या पाटणावर, पोरीनी मरलेलं याला. आता काय बोलशील, त्याला लागला लगो. पण त्याचा कसा माहिती आहे का, कोणी मरला ना त्याला कोणच्या हात पण नाही उचली ना, काही करीतच नाही. त्याला किती समजावायचा ना काय बोलायचं. तर गेलेलो मगाशी टीचरला बी सांगितलं, टीचर फक्त दोन शब्द बोलली बस, बाकी काही नाही. आता बघू प्रिन्सिपल ताईला सांगता बरं असं असं हवं. तर चला घरी आल्यावर याची मजा बघू आपण. काल परवा दिवशी कुत्रा चावला, आता मार खाऊन आले पोरीचा. ह्याची मजा घ्या जरा, भेटला ना कुठेशी हो बरं पोरीचा मार खाते का तवा तरी डोक्याने राग राग चिरचिर करील हो.
गाई चाललोय शूटला, सगळ्या बाजून ट्रॅफिक, तिकडे मानपाड्यावरून पूर्ण ट्रॅफिक आहे. बघ पिंपलेश्वरचा पूर्ण रस्ता भरले, पूर्ण रस्ता. आणि मग आता शूटला मला टायमिंग वर तिकडून नेवाली नाक्यावरून गेलोच तर डायरेक्ट तो पडवारला असता, पण यो नाही पडवारला, ह्यो बेकार ट्रॅफिक. तरी मनांच्या मनान विचारलं तर तिकडून निघू तिकडून निघू, काही नाही. टकली गाडी इकडून मानपाड्याला बोललो चला लवकर तरी पोचन, पण नाही ना, बेकार बेकार हालत आहे इकडं, गाड्या चालत नाही. गाईज घरच्या निघल्या तशा नुसतं ट्रॅफिक मध्येच मला हे बघ आता सा इकडं पोचलो सावधचे पुढं, इथे बघायला तर नुसती ट्रॅफिकच ट्रॅफिक, ट्रॅफिकच ट्रॅफिक, सगळीकडे ट्रॅफिक, वैतागलो. तिकडे त्यांना सांगले ज्या काय बरं त्यांचा असेल कार्यक्रम, म्हणजे बहीण दाखवली ते बहिणीचा काय असेल ते करून घ्या, बाकीचा मी येलोच बोला. त्यावेळी पावडर नाही लावली तोंडाला पावडर, बरं तिथं जर टक चक्काचुम एकदम गोरा तरी दिसन ना. चलो काही ट्रॅफिकची तरी मजा घेऊन देतो जराशी. लय ट्रॅफिक झाले लय. चला गाईस, सो फायनली तो आम्ही पोहोचलो इथे पडग्याला. कैसे है भाई? बढ़िया है. कल आपका नंबर ढूंढ रहा था लेकिन मिला ही नहीं. क्या नाम में सेव किया पता नहीं मेरे को, क्या मालूम. प्रवीण शर्मा.
संतोष लिखो, संतोष.
संतोष. तुम्ही संतोषला लय फेमस केले नाही का?
मग
मग काय पार्टनर कुठे होली?
पार्टनर घरी.
हा, आणली.
दुसरी बायको नाही आणली?
पातली बायको तिकडे.
मग पहिली बायको ही होती का ती होती? ही होती ही बरोबर.
ही.
दुसरीला ठेवले का तिकडं?
ही जाडी.
चलो लोकेशन पे.
पैलवान.
हा ब्लॉगला टाकू ना? नक्की? चालेल चालेल, ब्लॉगला टाकता की. तुला बी टाकू का?
मग आक्या टाक.
हा ना टाकू, चालेल जे.
मग.
काय पाहिजे जेवायला?
चला दुसऱ्या लोकेशनला आल्या आणि लसणाचा चिवरा खाता.
आम्हाला पण द्या
काय
चिवडा.
त्या काय चिवरा दवरा द्या या.
तो पाहिजे, तो पाहिजे.
यो यो जे मा
नको नको.
मी नाही देणार यो आता. गायची लय कॉमेडी करता ग.
माहिती आहे सगळ्यांना.
आता माझे ब्लॉग बघता ते तू माहित नसेल ना म्हणून शक.
आहे ना आधीच्या
हा आधीचे आहे. थांबा आता अंबानीचा फोन आले,
आवनचा फोन आले माझे.
आवनचा फोन आले गे गाय, त्यांच्या आवनचा फोन आले.
जेवून घ्या बरं तुम्ही.
बाई कवरा नवऱ्या जीव. <laughs> गाईच आता फोटो बघा, यावी माझा फोटो भरून आणले. आता तुम्हाला नंतर दाखवतो हे फोटो का भरून आणले माझा. हा कानाला आणले
हार घालायला.
मेले ना तू.
हार घालायला आणले मला.
नाही, सीन दाखवायचा हा का भाऊ माझा मेले म्हणून.
हा कसं आहे का?
हम्म.
ओके. तर काय सीन दाखवायचा, भाऊ तिचा मेले आणि भावाचा फोटो बघा कवरा भारी भरून आणले यावी.
रेडी?
चला गाईच, आता इथे थोड्या थोड्याने आता पूजा होणार आहे आणि पूजा करायला बघा का आता पूजा कर मना. हा बाबा बाबा आरती.
लाओ रखो ना, पहले ये देखो, ये देखो,
गाईस, तर चला आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमचा चालू होणार आणि आणि त्या गाण्यामधली जी स्टोरी आहे ती जबरदस्त आहे.
दीदी, तेल तेल थोडासा टाक.
पण मला आहे ना काय करायचं माहिती, मला रील शूट करायचं आहे, त्यामुळे मी ब्लॉगमध्ये तो सीन दाखवणार नाही.
मस्त भारी ना.
आणि अक्षरशः जो तुम्ही जर गाणे बघितला ना तर खरोखर लढणार. ज्या बहिणीला भाऊ नाही आहे ना आणि ज्या बहिणीचा भाऊ जो ऑफ झालेला आहे, अक्षरशः लढणार तुम्ही बघून गाणं. आणि खरंच तुम्ही गाणं बघा. दादा आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
S K G music production channel, S K G music production.
S K Okay. तर दादाच्या या युट्यूब चॅनलचं नाव आपल्या ब्लॉगमध्ये आहे, तर नक्की तुम्ही ना हा जो गाणं जेव्हा रिलीज होईल तेव्हा अक्षरशः मी सुद्धा मी आपल्या टी व्हीला गाणं लावून हा गाणं तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार. पण दादा कॉपीराईट बसल्यावर करायला लागेल ना तुला, काय सांगता?
ये देखो, भाई गया,
नक्की नक्की.
आणि कॉपीराईट बसतो त्यामुळे मी कधी टी व्हीचे गाणे आपल्या ब्लॉगमध्ये दाखवत नाही, कारण की आपल्या युट्यूब चॅनलला जाम
ये देखो, आपके देखो आगे चल गया एक्सप्रेशन, देख रहे हो? ये ऐसा नहीं है।
ठीक आहे, मग आता तो
प्रॉब्लेम येतो.
हाँ हाँ हाँ
तर चला जो
झटकलेला घेईल ना आपण, एवढा
हाँ,
आताचा जो सीन आहे खरंच
व्यवस्थित आहे ना.
मतलब ये जो गया ना, तो पहले आपको टाइमिंग वहीं पे देना है, वहां पे टाइम देना।
इथे लागेल, इथे सर्वांच्या इथे लागेल. बघा तुम्ही जो रोल जेव्हा गाणं येईल तेव्हा तुम्हाला दाखवू, तोपर्यंत नाही दाखवू.
ये देखो, ये लो,
बाकी हे बघा इथे चालू आहे बघा, बघा यांचा चालू आहे बघा, बीटीएस बघा, हे बघा.
याद आया, याद आया मेरा भाई तो मर गया, ये गए, ठीक है। फिर उसके बाद मैं भाई को लुक दिया, फिर भाग के कमरे के अंदर गए, समझ गए?
हा
तो इमोशनल क्रिएट होगा। आप ना अगर ऐसा ऐसा करोगे ना तो पब्लिक ठहरेगी नहीं फिर।
हा अरे तुझ्या चेहऱ्यावर हसू नको, हसू नाही पाहिजे आपल्याला, इमोशनल हो डायरेक्ट. नवऱ्याने तुला दोन शिवा दिल्या ना, दोन कानाखाली दिल्या ना तुझ्या. चल लर.
माझ्या नवऱ्याने मला शिवायच दिल्या नाही, कानाखाली
अरे काय नाही, नाही, नको जे मोठपणा सांगू.
चला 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 चला.
गाईस जरा नावच तरी घरा भांडणं झाल्यावर नवरा बायकोला दोन शिव्या देतो, दोन चापटी देतो.
नाही नाही नाही, माझा नवरा नाही, माझा नवरा नाही, माझा नवरा नाही देत.
ही बा नवऱ्याचं नुसतं गुणगान गातोय, गुणगान गातोय बाबा. हिला ना चांगल्या साऱ्या किलो जेवून देत असेल ना नवरा, म्हणून ही गुणगान गाता. असली वा असली नाही, पिशवी अशी आणल्या का नुसतं साऱ्यांची ऍड करतो,
ती माझी नाही
नुसतं साऱ्यांची ऍड करतो पिशवीवाल्यांची.
माझी नाही, ती त्या दादाची आहे.
गप तू, हिला ऍड करतो तू. विक्स आणा विक्स, हा लवकर. आता कशी लढणे बघता बघ तू. हे हसू नको खरं, हे असली तर पुरा आहे का रे.
थांबा ना, मला असं करणं मला येते माहिती आहे का? लढू नको म्हणून मला हसू.
लढू नको ताई ग भाऊ तुझाला,
हा लडू बोलू ना, लडू काय लडू, तर लडू अशा मला हसू येते.
राखी तू बांधून घे तू हा
हाँ, उनको लड्डू की याद आ जा रही है.
So guys, so finally guys, so Vicks आलेली आहे. आता ही कशी लढणार नाही ती मी बघता आता. चला
सुन
पक्का नको मम्मी.
ओके, मैं क्या बोल रहा हूँ, पहले आप चेहरे का एक्सप्रेशन देखो, वो लगाने के बाद आंसू आ जाएगा.
बंद.
गाईज, विक्स.
नको, मी लावीन.
नाही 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 ना लावीत बर, तू नाही लावशील.
नाही, मी लावीन. मी लावीन, मी लावीन.
जे मला लाव.
बंद हो गया.
मी आरशान बघ.
अर्जंट बघून बोलतो लावी.
बंद करू का?
खुलेगा.
चला गाईज, आता यांनी बघा आपले फोटोला काय करायला घेतलंय. ही बनीस <laughs> यशा बनशी.
ये
तर गाईज, सो आज इथे आपला फोटो आहे.
ये लड़की का ससुराल है, वो ससुराल में लगा, उसने अपने लिए रखा है अपने ये हाथ.
फोटोला माल बी आणले यावी.
हाँ हाँ
हे बघा, नाही नाही बरोबर नाही बनली दोरी.
कप सुनो, कपट ओपन करो ना, ये वाला
हे बघा फोटोला आता हा हार बघा. आणि इथे आपले गणपती बाप्पा आहेत. म्हणजे हा गणपती बाप्पा काय दाखवले का ह्यो आपल्या घरातला देव दाखवले, समजलं ना? तर काही लोकांना असं वाटेल का बेडरूम मध्ये यांनी गणपती का आणले, तर हा घरातला गणपती दाखवले आपला. शूट साठी घरातला गणपती असतो.
अपना यहाँ यहाँ पर सुनो ना, यहाँ पर
काय काय झाला गाय जाई फोटो माझा कुठे ठेवले, हार घालून नको देवा राग.
देखना,
हा.
हा बीटीएस बघा, बीटीएस बघा.
ये यहाँ पर ठीक है. रेडी?
हा रेडी.
हा, इथं मला बसायला भेटतं.
बैग किसका है?
हा, ठीक आहे, इथं कमी.
हम्म
मैं ऐसा दिखेगा कॉलेज जाता तुम पर वाली.
चलो हा रेडी.
हा, मग अशी राहते.
चलो एक बार मोर रिहर्सल
हम्म
नको, रिहर्सल नको, आता टेक घ्या.
पक्का ना?
पक्का पक्का, चलो पक्का. हा टेक गाईड टेस्ट बघा आता, सिरियस बघा.
चलो रेडी, चलो पक्का वाला सीन.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शंभर टक्के वन मिलियन गाणी होईल, शंभर टक्के. इकडे यांची फॅमिली बघा एवढी मोठी आहे.
हाँ ऐसे डाउन करना.
एक दोन तीन चार पोरी आहेत, एक पोऱ्या.
वो राजपाल यादव का डायलॉग मुझे याद आ गया कि इसको गांव क्यों बोल रहे हैं, इसको पूरा जिला घोषित कर दो.
<laughs> जिरा घोषित करू. चल कॅमेरा कॅमेरामॅन कोणी मध्ये येऊ नका, टेक चालू आहे.
यहाँ पे देना पीछे बैक साइड. हाँ हाँ हाँ
मी तेरा पीछे रहता है नाही क्या?
हम्म
गाईज माझा फोटो बघा गाईज,
और
डेंजरस केले यावी मला.
नहीं खड़े हो जाओ ऊपर और ऐसा ना डाउन कर दो नीचे.
फोटो पण कवरा हँडसम बा.
रुको रुको एक मिनट, थोड़ा फ्रेम गड़बड़ हुआ है.
आ.
ऐसा क्या? भाई को लुक, भाई को लुक, नीचे थोड़ा सा नीचे रखो लुक. हाँ चेहरा भी मिलना चाहिए. देखो भाई को देखो, फोटो पे हाथ फिराओ. माझा भाऊ
दादा.
रो लो, गले लगाओ, रो. अभी बप्पा की तरफ देखो, हाथ जोड़ो. बप्पा तूने असं का केला? हाँ, हाथ जोड़ो.
बाप्पा तुम्ही असं का?
अरे मैं तो क्या अरे तुमको एक्सप्रेशन आने के लिए ऐसा है।
बाप्पा तुम्ही काय के
झाला का पण ते?
होय, टेक झाला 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 लय बा. बोल लर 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 आता लर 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 एकदा लर. गाईस यो साजा बघा माझ्या स्टोरीला हसून लढत.
कोण कोण आहे? हं.
परत परत साजन घालन.
बघू दाखव, ओळखतो का रे? ओळखतो का नाही शेठ? अरे बरं आहे ना तुमच्या आशीर्वादाने. तो तर गायबच झाला, दिसतच नाही.
याचेच गाणे. चला गाईस, आपल्याला आता जेवायला आलेलं आहे हॉटेलमधून, व्हेज आलेलं आहे पूर्ण. आज उपवास सुद्धा आहे गुरुवार. बाकी आपल्याला श्रावण नाही आहे कारण की मी हाव रावण.
त्या पाटण तर आहे.
इकडे बघ आवरा खेळ आता ही आवरा बाबो.
मला तुम्ही तीन समोसे खाले आणि तवा नाही.
तीन घाल म्हणजे जीवाच लागला, आवरी भूक लागलेली मला.
नाही, नाही, खाशील का?
चला गाईज, आता आपण जेवण करून घेतो.
आवडशील उचलून.
रोल
मी तुम्हाला असा पकडीन.
पाहिजे तर नाही रे.
सुनो ना.
हा कहो ना.
ऐसे झुक जाओ.
ऐसे झुक गया.
हाँ, मैं ऐसे पकड़ूंगी.
हाँ ऐसा पकड़े, लेकिन वहां पे सीढ़ी पे ही पकड़ना. अभी यहाँ यहाँ वाला लेते हैं इधर से. रेडी रोल, आप आ जाओ. नहीं सैमी भाई ये वाला, ये एंट्री किया था ना आपने.
चालू कर बटन, चालू
रोल एंड एक्शन.
हे बटन चालू कर ना. सांगून घे.
देना देना.
पकड़ो पकड़ लो, खींचो हाथ पकड़ के आपके साथ. हाँ ये दबाओ. हाँ ओके,
चला सो फायनली बहिणीला दिला गिफ्ट.
हम्म.
हे डगरा भरून हल्ल्यान वाटतं चॉकलेट.
चॉकलेट आहे त्याच्यात.
तर चला गाईस, माझा टेक झालेला आहे आणि आता मी निघतो इथे सणाना पिरिपिरी करा.
जा जा संतोष, जा, बाय बाय.
संतोष तो
संतोष तू तू.
भाई कोणला मी संतोष बोलतो आणि कोणला मी काही बोलतो. का असे तू एंट्री.
ये ये अपना घर.
तर चलो सो फायनली गाईज आता आपला शूट झालेला आहे. उद्या माझ्या स्वतःच्या गाण्याचा शूट होता. हे बघा हे असे शूट असतात मला, त्यामुळे माझ्या स्वतःच्या गाण्याचा काम राहिला. आता चला तो गाणी पुढच्या वर्षी टाकू आपण. चलो बाय.
यस.
चला गाईच, सो फायनली घरी पोहोचलो. घरी पोहोचलो आणि रुपांश भाई बघा विनायक मालीचा व्हिडिओ बघतो रोज रोज त्याच रोज रोज त्याच व्हिडिओ असताना याच्या. बघू ते चांगली गोष्ट आहे. भरपूर सारी पब्लिक आपले सुद्धा व्हिडिओ बघतो, आम्ही पण सर्वांचे व्हिडिओ बघत असतो. टीव्हीला कंटिन्यू चालूच असतात, आपला वायफाय कनेक्ट आहे ते चालूच असतात. आणि आपला मिट्टू तर बघा जबरदस्त झालेला आहे. आणि विशेष म्हणजे घरी आल्याच्या नंतर हा ब्लॉग बनवायचा कारण तुम्हाला तो कारण सांगतो. तुम्हाला बोललो होतो बघा रुपांशला शाळेमध्ये एका मुलीने मारलं. ए नीट बस ना. तर चला याला विचारू आता कसं झाला रे, कशावरून मरला तिने?
हा, एक पोऱ्याने आम्ही म्हणजे.
मरला कशावरून तुला तिने?
मस्ती करत आहे ना असा.
मस्ती करीत होत.
हा, तिने हात उचलला.
हम्म.
शाळेत मारणं पोरीला गलत आहे ना, पोरांना मारणं चालतं.
हा, आणि पोरीना मरला तर गलत.
हा हा,
मग तुम्ही तिला मरला का नाही?
टीचरनी मारला म्हणून तू गेलास ना तेव्हा आमची टीचर आली ना तेव्हा तिने मारला.
का मरला टीचरनी? हम्म हम्म मरला का तिला? आणि शाळेमध्ये कॅमेरत, जर तुझी चूक असली ना तर सांगायची माझी चूक आहे, जर चूक नसली ना तर प्रिन्सिपल आत्याला जाऊन सांगायचा.
हा, तिने ते आलीत ना पहिली बार
काय सांगतो? आली नाही आज? हा.
आलेली, पण आता टीचर चाललेली नंतर आलेली.
हम्म
मग तू कवा येशील माझ्या शाळेत?
मग
तुला किती गेला सांगते.
ते बघ कपडे कसं आणल्यान,
भारी
कसा
भारी ना.
भारी आहे ना?
हम्म, पटला.
पटला का?
हम्म.
हे ट्रॅक सूट होईल का मग तो?
मला ना माहित तुझं कपडे
हे ट्रॅक कसा सूट होईल, कडक दिसेल का?
भारी दिसल, न्यू आणि व्हाईट सेम सेम, पण सेम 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 ना.
एक नंबर ना. म्हणजे आपला नाद नाही करत ड्रेसिंगच्या बाबतीत, नाही का? खरं ड्रेसिंगच्या बाबतीत नाद करील का आपला कोणी?
नाही, सेम सेम व्हाईट.
नाही ना. ती टी शर्ट बघ कशी आहे,
या तर नवीनच आहे,
आत्ताच आणल्या, ऑनलाईन मागवलं मी.
या तर नवीनच क या.
नवीन ते नवीन. आणि यो स्टॉक दाखव, परवा दिसणे आणल्या वाशिश या.
आणि हे बी काल ना परवा दिवशी परवा दिवशी
हम्म, हे दाखव ना, सगळं दाखव, कपडे दाखव आपलं भाई.
तो तरी म्हणतोय
मग झालं साडेसात आणि ते तीन, साडेसात आणि तीन आठ, अकरा
दहा. आज नाचला बघ विनायक मागे भैया तीन.
जे. हम्म कवर आणल्यान बघ.
हा तीनच ना, एक दोन तीन.
हा हे बघ ना, असं दाखव ना, बघ कसं यो याच्यावर यो याच्यावर जल यो जॉकेट वर दुसरी पॅन्ट बघायला लागेल कुठली तरी.
हा
हे कसं लेझरच आहेत नाही का?
बघू ना, भारी जॉकेट भारी हो.
हे घालू आता असती असती.
ए तुम्ही माझ्यासारखं जॉकेट घेतले.
मा तुझ्या हरक
हान तर बघ,
तू ते तर कार पाहिला
same to you coffee cat.
Copy cat. इकडे बघ रे,
ते बोलतात ना करा
कार ना पटापट, नुसता टाइमपास नको ना करू. कसं आणल्या कपडे?
भारी आणलंय, तुझा नाद नाही करायचा.
गणपतीना नाद ना भाई, गणपतीना दहा दिवसाचं दहा ड्रेसिंग आणायचे आहेत.
हे बघ सेम, हे बघ सेम सेम.
अजून सचिनचे जावं जायचं लावटीला.
अरे माझं जॉकेट दाखवू तुला, हे बघ सेम ना.
हम्म
याच्या व्हाईट पॅन्ट तुला सूट होत, मला बी होत
हो, ब्लॅक मारणार पूर्ण ब्लॅक.
अक्का.
हम्म
आणि कसं का असं केलं गेला तू सांगते जरा काही ते विचार म्हणा
कर स्टॉप, चल ब्लॉक.
त्याला.
असं बस झालं जाम.
तर गाईस सॅमीचं लय शूट होतं आज.
हम्म
आज असं दाखवले तर सॅमी हॅपी बर्थडे दाखवले. तुझा फोटो कुठे जाऊ
हॅपी बर्थडे दाखवली, मेलीला दाखवले.
मेलीला दाखवले.
हम्म
हे बघ असा म्हणजे भाऊ बहिणीस भावाच्या राखी बांधाचा वेट करते, भाऊच कुठे गेला का माहित.
हम्म हम्म चालेल जे.